चला तर मंडळी, आज आपण बघणार आहोत दोन वाटी बेसन पिठामध्ये एक किलो नानखटाई. तर ही अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. मी अजिबात ओव्हनचा उपयोग केलेला नाही. सर्व नानखटाई मी हे कढईतच बेक केलेले आहेत व यामध्ये दुधाचा एक थेंबही वापरलेला नाही. तर ही नानखटाई तुम्ही पण बनवू शकतात अगदी ओव्हन न वापरता. तर आपण बाहेरून नानखटाई यांना आणतो, त्यामध्ये काय मिक्स केलेलं असतं आपल्याला हे माहीत नसतं. तर ही घरी अगदी स्वच्छतेप्रमाणे आपण बनवू शकतो. तर चला, मी योगिता योगिताच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. तर आता कढई प्रीहीट करून घेणार आहोत. माझ्याकडे ओव्हनची सुविधा नाही आणि ओव्हनविषयी मला एवढी माहिती पण नाही. तर मी केक किंवा असं काही बेक करायचं असलं तर मी या कढईतच बेक करते. आता ताटाला आपण तूप लावून घेणार आहोत. तेलही लावू शकता, तूपही लावू शकतात. साधा पेपर घेतलेला आहे, बटर पेपर माझ्याकडे पण नाही, साधा पेपर आहे, त्याला असं तूप लावून घ्यायचं. दुसरी प्लेट पण मी तयार करून घेणार आहे त्याच पद्धतीने. आता जास्त प्रमाणात बनवत आहे म्हणून मी दोन ताटं तयार करून घेतली. खाण्याचा सोडा एक चम्मच घेतलेला आहे आणि बेकिंग पावडर सव्वा चम्मच आहे. काजूचे काप घेतलेले आहेत. पिठी साखर दीड वाटी वापरणार आहोत. पाऊण वाटी मैदा आहे आणि पिठी साखर दीड वाटी घेणार आहोत. तूप घेतलेला आहे एक वाटी आणि ज्या वाटीने मैदा घेतलेला आहे त्याच वाटीने मी बेसन पीठ दोन वाटी घेतलेलं आहे. तुम्हाला मैदा नसेल वापरायचा तर गव्हाचं पीठ घेऊ शकतात. बेसन पीठ चाळून घ्यायचं आहे. आता सर्वप्रथम पिठी साखर घेतलेली आहे. दीड वाटी पिठी साखर घेणार आहोत. साखर मी घरीच मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतलेली आहे, म्हणजे दळून घेतलेली आहे. आता यामध्ये एक वाटी तूप घालणार आहोत व याला फेटून घ्यायचं आहे. या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला साजूक तूप तूप नसेल वापरायचं तर तुम्ही डालडाही वापरू शकता. ते पण याच पद्धतीने फेटून घ्यावं लागतं, तूप आणि साखर. म्हणजे याचं जे टेक्स्चर असतं ते क्रीमी तयार होतं व नानखटाई खुसखुशीत तयार होते. यामुळे या पद्धतीने मस्त फेटून घेणार आहोत. आता हाताने फेटून घ्या. हाताच्या उष्णतेमुळे व्यवस्थितपणे फेटल्या पण जातं आणि क्रीमी टेक्स्चर तयार होतं. बघू शकता किती पांढरं शुभ्र रंग आलेला आहे याला. तोपर्यंत फेटायचं जोपर्यंत पांढरं होत नाही. आता यामध्ये आपण मैदा घालणार आहोत. तर मी मगाशी पण सांगितलं, मैदा नसेल वापरायचं तर गव्हाचं पीठ घेऊ शकतात. बेसन पीठ घातलेलं आहे, खाण्याचा सोडा आहे आणि बेकिंग पावडर घेतलेली आहे.
आता हे सर्व जिन्नस आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. हळूहळू हलक्या हाताने मिक्स करा. आता या ठिकाणी वेलची पूड घातलेली आहे. तुम्ही व्हॅनिला एसेन्स पण वापरू शकतात फ्लेवरसाठी. आता मिक्स करून घ्या हाताने. गोळा तयार करून घ्यायचा आहे. जसं जसं तुम्ही भिजवणार तसा तसा हा गोळा तयार होईल. तर तुम्ही माझी दुसरी रेसिपी पण बघू शकता. मी नानखटाई मैद्यापासून बनवलेली, ती पण याच पद्धतीने बनवलेली आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला जाऊन बघू शकता. आता हे पाच ते सहा मिनटं रेस्ट करू दिलं. नंतर हाताला तूप लावून घ्यायचं आणि एका चमच्याने मापाने म्हणजे जसा गोळा पाहिजे तसा त्या पद्धतीने असा गोल करून घ्यायचा व चमच्याने असे काप करून घ्यायचे. यावरती डिझाईन पण होते आणि सोयीस्कर पण होतं जरा. तर मी अशा सर्व नानखटाया बनवून घेतल्या. आता बेक करण्यासाठी आपण या पद्धतीने एक एक ठेवून घ्यायच्या आहेत. मैद्याच्या जर करायच्या असल्या तर दोन वाटी मैदा घ्यायचा आणि अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं. गव्हाच्या पिठाच्या करायच्या असल्या तर गव्हाचं पीठ एक वाटी घ्यायचं आणि अर्धी वाटी तुम्ही रवा घेऊ शकता, ते पण खूप छान तयार होतात. यावरती आता का बदामाचे काप लावून घेतलेले आहेत. पिस्त्याचे लावू शकता, काजूचे लावू शकता, तुम्हाला जो सुकामेवा लावायचा असला तो लावू शकता. आता पंधरा मिनिटासाठी आपण हे बेक करून घेणार आहोत कढईत. फक्त वजन ठेवायचं झाकणावरती. आता पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता अगदी किती छान मस्त तयार झालेले आहेत ह्या नानखटाई. दुसरी प्लेट याच पद्धतीने मी बनवून ठेवून घेतली. ही पण पंधरा मिनिटासाठी ठेवणार आहे. जास्त वेळ ठेवू नका आणि पंधरा मिनिटानंतर हा लगेच काढायच्या नाही, धक्का लावायचा नाही. थंड झाल्यानंतरच नानखटाईला धक्का लावायचा म्हणजे काढायच्या. दहा मिनटं लागतात थंड व्हायला. दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता किती छान रंग आलेला आहे आणि लगेच खस्ता पण झालेली आहे, अगदी खुसखुशीत झालेली आहे. तर एवढ्या सगळ्या नानखटाया बनवल्या आणि दुसरी प्लेट पण याच पद्धतीने तयार करून घेतली. तर मी कधीच बाहेरनं आणत नाही, माझ्या मुलांसाठी मी याच पद्धतीने घरी बनवते. तर तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. तर ह्या पंधरा दिवस सहज टिकतात, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.